Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन तहसील कार्यालय पुरंदर येथील प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ध्वजारोहण होऊन पोलीस उपनिरीक्षक अतुल कंदारे यांनी परेड कमान सांभाळताना शानदार ध्वजाला सलामी देत सासवड पोलीस स्टेशनच्या सर्वच अंमलदार, होमगार्ड, वरिष्ठ पलटण नाईक समावेशक गंगाधर तामाने तसेच होमगार्ड पथकातील सर्व guards, Purandar junior college, Waghire college, विविध शाळातील एन सी सी कॅडेट विद्यार्थ्यांनी संचलनामध्ये सहभाग घेतला. पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजयजी जगताप, उपविभागीय अधिकारी दौंड पुरंदर वर्षा लांडगे, पुरंदर तहसीलदार विक्रम राजपूत, भोर विभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, उपनिरीक्षक नितीन अटकरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पी एस चोरगे, सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण, पुरंदर तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिक बाळासाहेब भिंताडे, बंडूकाका जगताप, भारतीय जनता पार्टी पुरंदर अध्यक्ष निलेश जगताप, अरुणाप्पा जगताप, अभिजित बारवकर, शेतकरी नेते दिलीप गिरमे, कलाताई फरतडे, ॲडव्होकेट अण्णा काळे, माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे, संतोष गिरमे, माजी सैनिक चंद्रकांत कुंभार, किरण पुरंदरे, नेताजी सेनापती जगताप, नामदेव कुंभारकर, दिलीप खेनट, रमेश जगताप तसेच सासवड नगरपालिकेतील सर्वच माजी नगरसेवक, पुरंदर तालुक्यातील सर्व पक्षातील पदाधिकारी, सासवड शहरातील अनेक नागरिक या ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपस्थित होते. स्वागत व आभार सागर जगताप यांनी मानले. सह्याद्री चोवीस बाय सात कडून देखील आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
परेड तीनों तीन में दाहिने चलेगी, दाहिने मुठ.
आजच्या प्लॅटूनचं, परेडचं नेतृत्व करत आहेत एपीआय अतुलजी कंदारे. Second in command A S I Sunilji Bhise. खरं तर अहोरात्र कष्ट करून हे सर्व पोलीस बांधव आपल्या सर्वांचं रक्षण करत असतात. खर तर आपल्या पोलीस स्टेशनला देखील आणि आपल्या विभागाला देखील अतिशय कार्यक्षम असे अधिकारी या ठिकाणी लाभलेले आहेत, ज्यामध्ये आवर्जून उल्लेख करावा लागेल सन्माननीय तानाजी बर्डे साहेब, त्याचबरोबर पी आय आदरणीय ऋषिकेशजी अधिकारी, एपीआय नितीनजी आटकरे. अतिशय सुंदर असं संचलन या ठिकाणी पोलीस खात्याच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंटच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करणारं होमगार्ड पथक तालुका समादेशक गंगाधर ताम्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पलटण नायक विजय ताम्हाणे प्लॉटचं नेतृत्व करतायत संतोषजी वाल्हेकर. त्याच्या पाठीमागे वाघिरे महाविद्यालय थर्टी सिक्स महाराष्ट्र बटालियनचं हे पथक लाईन पोझिशन मध्ये परेड करत असताना parade commander senior under officer Vaishnavi Suresh Tamhane, second Maharashtra battalion N C C. Platoon command Jio Dhumal Nishant Santosh, flag holder S G P Thambare Dasharath Ganesh. Second number platoon platoon commander J O Pathan Tanaji Anwar, flag holder Garde Vaishnavi Somnath. Platoon number तीनचं नेतृत्व करताय three Maharashtra naval unit, parade commander cadet captain Oman Iron Praful, flag holder cadet Bhosale Piyush Vijay. Platoon number चार thirty six Maharashtra battalion P C Indalkar Pratham Vilas, flag holder cadet Bhusale Harshvardhan Vijay. Platoon number पाच three Maharashtra naval unit cadet Jadhav Arya Suresh. Platoon number सहा थ्री महाराष्ट्र नेव्हल युनिट घोष पथक देशमुख वेदांत विक्रम. अतिशय सुंदर असं संचलन या ठिकाणी झालंय. वाघेरे महाविद्यालय, त्याचबरोबर Waghire high school Saswad, platoon commander Kale Vaishnavan. Second number प्लॅटूनचं नेतृत्व करताय जोशी वेदना. घेऊयात.
पुरंदर विद्यालय सासवड parade commander Khedekar Shreya Harish, platoon commander flag holder Samiksha Kale, flag holder Rani Badje. Platoon number दोन अंकिता होले, वैभवी भोंडे. प्लॅटून नंबर तीन platoon commander Ansh Phule, flag holder Saurabh Nikam. Platoon commander Prerna Lole व flag holder Anusha Badde. Platoon number पाच platoon commander Shivani Zende. Platoon number सहा सिद्धी जगताप व या ठिकाणी घोष पथक नेतृत्व करतायत समर्थ इंगळे. कन्या प्रशाला सासवड. प्लॅटून नंबर एक चं नेतृत्व करतायत Gauri Jagtap, flag holder Shruti Kale. Platoon number दोन चं नेतृत्व करतायत अक्षा कुंभार, फ्लॅग होल्डर श्रावणी जगताप. सासवड नगरपालिका शिक्षण विभाग सासवड, मुले वीरबाजी पासलकर शाळा क्रमांक एक, मुली सावित्रीबाई फुले कन्या शाळा क्रमांक दोन, प्लॅटून कमांडर जान्हवी राहुल कांबळे. बॉईजचं नेतृत्व करतोय मनोज सचिन दीपक व गर्ल्सचं नेतृत्व करतायत समीक्षा अजित भोंडे. मार्गदर्शक Anilji Kamble sir, Sanjayji Kamble sir, Devkar sir, Langi sir, Sadafji Bongale sir. अतिशय सुंदर असं संचलन या ठिकाणी तयार करत आहे. यानंतर माजी सैनिकांचा सत्कार मध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते ज्यांनी आपल्या देशसेवेसाठी सर्व सन्माननीय अतिथींचं तहसील पुरंदरच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. बरोबर नऊ वाजून पाच मिनिटांनी हा ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. तर स्वातंत्र्य दिन समारंभ आपल्या सर्वांच्या साक्षीनं तहसील पुरंदरच्या प्रांगणामध्ये आज संपन्न होतोय. ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय त्या सन्माननीय श्रीमती वर्षा लांडगे, उपविभागीय अधिकारी पुरंदर उपविभाग सासवड, त्याचबरोबर कार्यक्षम आमदार माननीय संजय जगताप साहेब, तसेच कार्यक्षम तहसीलदार विक्रमजी राजपूत, कार्यक्षम डीवायएसपी सन्माननीय तानाजी परडे साहेब, पी I Rishikeshji अधिकारी, त्याचबरोबर कार्यक्षम.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सल्यूट, सलामी शेष.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.